नमस्कार मंडळीनो, 4 दिवस सुट्टी काढून गावाक जाऊचा प्लॅन केलंय. दुपारी कामारसूनच सुटान रिक्षा धरलं आणि कुर्ल्याक गेलं. माका मत्स्यगंधा धरूची असल्या कारणान थंयसूनच कल्याण ट्रेन पकडून ठाण्याक जाऊन उतारले. ट्रेन येऊचा टाइम झालेलाच होता. धावान धावान टाळू गेलो सुकान
मनान पाण्याची बॉटल घेऊन नरडी थंड केलं.
माझ्याकडे खेडपासून तिकीट कन्फर्म असल्या कारणान मी जनरल मध्ये चढले. माका बसा गावला, पण चार टारगे पोर दरवाजावर बसलेले होते आणि ह्यो बाबलो आपल्या बायलेक शोधी होतो आणि ह्या शीतला नुसता निजच कडी होता. जसो माणगाव क्रॉस केलो तर काय बघशाल, पाऊस पडान गेल्यामुळे निसर्गान हिरव्या पांघरूनच घेतला होता. सगळे वाळ भरान व्हावा होते. खेड इला तसा मी उतरान माझी तिकीट असलेल्या डब्यात घुसलं. जसो डब्यात घुसलं तसं झोपण्यावरसून टीसी वांगडा किलच घातलं आणि वरच्या सीटवर जाऊन बसलं. जोराची भूक लागल्यामुळे आणलेलो केक आणि वेफर्स खाऊन पोटातल्या कावळ्यांका थारायला. झोपान उठलंय तवसर कुडाळ इला. स्टेशनच्या बाहेरच्या आवारातलो नजारो बघून जाम बरा वाटला. पांडगो फोन करून आपली माणसा शोधी होतो आणि ह्या चेडू रात्री 1 वाजता धोनी बनाचा सराव करी होता. तवसर माझो मित्र बंटी गाडी घेऊन नेऊ गेलो. ह्यो कुडाळाक बांदेकर टूर्स नावान फेमस आहे. रात्रीची झोप मोड केल्यामुळे कपाळाक आटियो घालून इल्लो. गाडयेत बसलोय पण पोटात आग पडली होती, त्यामुळे त्याका सांगले पहिली पोटाची खळगी भरिया.
हायवेक फक्त एकच हॉटेल उघडा असता, सावताचा. त्याच्याकडे रस आमलेटाची ऑर्डर दिलंय. आणखी चार पाव खाऊन पोटात पडलेली आग इजयलय आणि घरची वाट धरलंय. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तवसर श्री स्वामी समर्थ.